पैठण येथील जायकवाडी धरणावर खासदार डॉक्टर कल्याण काळे, माजी राज्यमंत्री अनिल पटेल, माजी खासदार चंद्रकांत खैरे, माजी आमदार संजय वाकचौरे यांच्या शुभ हस्ते गोदावरी मातेची विधिवत पूजा करून साडीचोळी अर्पण करण्यात आली. यावेळी खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी सांगितले की सध्या जायकवाडी धरणातून पाणी सोडण्यात येत आहे. हेच पाणी खेरडा कालव्यात सोडण्यात यावे, जेणेकरून तालुक्यातील जनतेला शेतीसाठी व पिण्यासाठी पाण्याचा उपयोग होईल. माजी राज्यमंत्री अनिल पटेल यांनी आपल्या भाषणात सांगितले की जेव्हा जायकवाडी प्रकल्पात पाणी सोडण्याची वेळ येते तेव्हा वरील धरणातून पाणी सोडले जात नाही. आम्ही महाविकास आघाडी व सर्वपक्षीय रास्ता रोको आंदोलन केले, आमच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. पैठण सोसायटीतर्फे सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली गेली आणि आता वरील धरणात पाणी जास्त झाले तर त्यांनी पाणी सोडले. ज्यांनी विरोध केला त्यांच्या हस्ते जलपूजन करून आमच्या जखमेवर मीठ लावले. म्हणून आम्ही मराठवाड्यातील भूमिपुत्र व आंदोलनकर्ते यांच्या शुभ हस्ते जलपूजन करण्यात आले. यावेळी माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी सांगितले की माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांच्यामुळे जायकवाडीची निर्मिती झाली. कार्यक्रमासाठी माजी नगराध्यक्ष दत्ता गोरडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष हरिश्चंद्र लगाने, काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण पाटील डोणगावकर, प्रदेश सचिव रवींद्र काळे, मराठवाडा ओबीसी विभाग अध्यक्ष कंचन कुमार चाटे, काँग्रेस तालुका अध्यक्ष विनोद पाटील तांबे, शिवसेना तालुका प्रमुख मनोज पेरे, माजी सभापती मोहम्मद हनीफ, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष गुलदाद पठाण, शहराध्यक्ष निमेश पटेल, शिवसेना शहर प्रमुख अजय परळकर, माजी नगराध्यक्ष राखीताई परदेशी, राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष उमेश पंडुरे, माजी तालुका अध्यक्ष तात्या शिंदे, माजी नगरसेवक रमेश खांडेकर, प्रकाश वानोळे, भाऊसाहेब पिसे, कल्याण भुकेले, नंदकिशोर नजन, हमीद खान, किशोर वैद्य, महेश पवार, भीमराव नवगिरे, सुरेश शेळके, सखाराम पांडव, संभाजी काटे, आशिष पवार, शिवा सदलसे, ॲडव्होकेट रमेश गव्हाणे, आबेद पठाण, रमेश मुळे, दिनेश माळवे, दादू पटेल, प्राचार्य सुरेश पाटील, सोमनाथ दारुणकर, बबलू शेख, बबन ढवळे, अनिल मगरे, इक्बाल शेख, राजू उगले, आकाश रावस, बिलाल शेख, अभिजित निंबाळकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.